नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण बोपोडी चौकामध्ये आहोत आणि या बोपोडी चौकामध्ये ही जी सिग्नल यंत्रणा आहे ही आपण बघतोय. काल रात्री 1:30च्या सुमारास या ठिकाणी जो खाली रस्ता जातो, बोपोडी गावाकडे जाण्याचा जो रस्ता आहे, या रस्त्यावर काल रात्री एक ॲक्सिडेंट झाला. रात्री 1:30 वाजताच्या सुमारास पोलीस आहेत, या पेट्रोलिंग करणारे पथक आहे, त्यांच्या गाडीला एका फोर व्हीलरने धडक दिली आणि तो पळून गेला. त्या अपघातामध्ये एका पोलिसाचा मृत्यू झाला तर एक जखमी आहे, त्याला खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलेला आहे. हा चौक जो आहे या चौकामध्ये आपण आलेलो आहोत. आता नुकतंच मेट्रोचं काम संपून हा जो रस्ता आहे हा रस्ता संपूर्णतः रुंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर रुंद केल्यानंतर या ठिकाणी एक सिग्नल यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. मात्र ही सिग्नल यंत्रणा खूपच चुकीच्या पद्धतीने लावलेली आहे, त्यामुळं वाहतूक कोंडी आणि अपघात या ठिकाणी सातत्याने होत असतात. सिग्नल आतमध्ये असल्याने शक्यतो लवकर दिसत नाहीत. आता हे पिंपरीकडनं पुण्याकडे येणाऱ्या ज्या गाड्या आहेत ह्या आपण बघतोय आणि ह्या एकदम झेब्रा क्रॉसिंगवर येऊन थांबलेल्या आहेत, पुढे येऊन थांबतात. त्यामुळं आता हा खडकीवरनं येणाऱ्या गाड्यांचा जो सिग्नल आहे हा सिग्नल सुटलेला आहे आणि जो या सर्व गाड्या पिंपरीच्या दिशेने जाण्यासाठी या ठिकाणी यांचा सिग्नल आहे. मात्र ह्या सिग्नलमुळे ही पिंपरीकडे येणारी आणि पुण्याकडे जाणारी जी वाहतूक आहे आपण बघतोय कशा पद्धतीने एकदम पुढे येऊन थांबलेली आहे. सिग्नल सुटण्याची वाट न बघता, सिग्नल थांबण्याची वाट न बघता अनेक वाहनं निघतात. हे आहे पिंपरी पुण्यावरनं पिंपरीकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूक या ठिकाणी थांबवण्यात आलेली आहे. हा संपूर्ण बोपोडी चौक आहे की ज्या ठिकाणी सिग्नल आलेले आहेत. त्या ठिकाणी सिग्नल बसवले, हा सिग्नल आतमध्ये आहे, बाहेरपर्यंत हा सिग्नल दिसत नसल्यामुळे अनेक वेळा वाहनं अगदी चौकामध्ये येऊन थांबतात. ज्यावेळेस सिग्नल थांबवला जातो त्यावेळेस कंपल्सरी या ठिकाणी माणूस थांबवावा लागतो, कारण की हे बघा, हे नागरिक रस्ता क्रॉस करतायत, मात्र वाहनं पुढे पुढे सरकतायत आणि झेब्रा क्रॉसिंगवरच ह्या सर्व गाड्या येऊन थांबलेल्या आहेत. पुढे जाण्याची त्यांना घाई दिसतीये.
त्या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग केलेलं आहे, मात्र कोणत्याही वाहनाला थांबवण्यासाठी स्पीड ब्रेकर जो म्हणतात, स्पीड ब्रेकर नाही आहे. त्या स्पीड ब्रेकर नसल्यामुळे या ठिकाणी ह्या झेब्रा क्रॉसिंगवरनं नागरिकांना रस्ता ओलांडावा लागतो. आणि आता पुढं जरी जायचं असेल तर इथं नक्की या सिग्नलचा तुम्हाला प्रॉब्लेम दाखवतो. आता हे लोक सिग्नल क्रॉस करून या ठिकाणी आलेले आहेत. हा सिग्नल संपल्यानंतर, हा सिग्नल थांबल्या थांबल्या समोरचा सिग्नल सुटणार आहे. म्हणजे पुण्यावरनं पिंपरीकडे जाणारी जी वाहतूक आहे ही आपण माझ्या उजव्या बाजूला बघू शकता. त्याचप्रमाणे पिंपरीवरनं पुण्याकडे जाणारी जी वाहतूक आहे ही डाव्या बाजूने पुढे चाललेली आहे. मात्र चौकामध्ये योग्य अशी सिग्नल यंत्रणा हवी, त्याचप्रमाणे स्पीड ब्रेकर्स सुद्धा लावणे गरजेचे आहे. या समोरनं पुण्यावरनं जर खडकी साईडला वळायचं असेल तर वाहन चालकांना अशा पद्धतीने थांबावं लागतं आणि खडकीवरनं जे वाहतूक येते हे या ठिकाणी सिग्नलला थांबलेली आहे. मित्रांनो, आता हा जो चौक आहे, जे पिंपरीवरून येणारी वाहतूक आहे, या पिंपरीवरून येणाऱ्या गाड्या या ठिकाणी सिग्नलला थांबलेल्या आहेत. मात्र खडकीसाठी जाण्यासाठी जो रस्ता आहे हा फ्री फ्लो ठेवण्यात आलेला आहे. ज्या गाड्या आहेत त्या खडकीकडे जाण्या जी दिशेने जातात त्या फ्री फ्लो आहेत, त्यांचाही त्यांना सिग्नल देत थांबवणं गरजेचं आहे, कारण की इथनं खडकीपर्यंत जाणाऱ्या सर्व गाड्या ज्या आहेत त्यांना स्टॉप नसल्यामुळे त्या ठिकाणी गाडी क्रॉसिंग करणे किंवा रस्ता क्रॉसिंग करणे लोकांना अवघड जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग आहे. बोपोडी गावातनं जे नागरिक येतात त्यांना रस्ता क्रॉस करण्यासाठी या झेब्रा क्रॉसिंग आहे, मात्र पुढं बॅरिकेड लावल्यामुळे रस्ता क्रॉस करता येत नाही. त्याचप्रमाणे वाहतुकीतनं जीव मुठीत धरून त्यांना रस्ता क्रॉस करावा लागतो. पुण्यावरनं खडकीकडे जाण्यासाठी जो टर्न आहे त्या टर्नबाबत योग्य असं नियोजन या ठिकाणी नाही, कारण की त्यांना जो सिग्नल दिला आहे तो सिग्नल सुटण्याच्या आतच या ठिकाणी वाहतूक जी आहे सिग्नलवरनं सुटती आणि त्यामुळं खडकीकडे जाणारे जे वाहन चालक आहेत त्यांचा प्रॉब्लेम येतो. ह्या खडकीकडे जाणारा हा फ्री फ्लो आहे आपण बघतोय आणि कंटिन्युअस गाड्या या ठिकाणी चालू असल्यामुळं पुढं जो रस्त्यातनं लोकांना रस्ते क्रॉस करायचे असतात त्या ठिकाणी त्यांना रस्ता क्रॉस करायला अडचण निर्माण होते.
पुण्यावरनं ज्यावेळेस खडकीकडे वळायचं असतं त्यावेळेस या वाहन चालक कशा पद्धतीने थांबतात आणि अगदी पिंपरीवरून येणाऱ्या गाड्या किती पुढे येऊन थांबतात हे आपण या ठिकाणी बघू शकतो. त्याचप्रमाणे फ्री फ्लो आहे, त्यामुळं त्या गाड्यांना एकमेकांची धडकण्याची जी शक्यता आहे ही दिसून येते वारंवार. हे बघा, आता या संपूर्ण गाड्या ज्या आहेत त्या पिंपरीवरनं खडकीकडे ज्या टर्न मारलेल्या आहेत तेच हा पिंपरीकडनं खडकीकडे जाणारा जो फ्लो आहे हा सुद्धा चालू आहे. त्यामुळे या गाड्या एकमेकांना धडकण्याची जास्त शक्यता या ठिकाणी आहे. मित्रांनो, या ठिकाणी जी सिग्नल यंत्रणा आहे, या सिग्नल जे आहेत हे अतिशय छोटे बसवलेले आहेत की त्यामुळं त्या गाड्यांना दिसत नाहीत. या सिग्नल जे आहेत पिंपरी चौकात ज्या पद्धतीने मोठे सिग्नल्स, आडवे सिग्नल बसवलेले होते तसे बसवण्याचं रेकमेंडेशन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे वाहतूक नियंत्रणासाठी इथं स्पीड ब्रेकरची गरज आहे. ज्या वाहनांना गती मिळते, आपण बघतो किती स्पीडने हे वाहनं येत आहेत आणि ह्या स्पीडला कंट्रोल करणं अवघड जात असल्यामुळं इथे एक स्पीड ब्रेकर हवा आहे. खडकीकडे जाणाऱ्या वाहनांना सुद्धा या ठिकाणी स्टॉप देणं, सिग्नल थांबवणं गरजेचं आहे. त्यामुळं नागरिकांना रस्ता ओलांडणे सोपं होणार आहे आणि चौकामध्ये संपूर्ण वॉर्डन किंवा ट्रॅफिक पोलिसांची संख्याही वाढवणं गरजेचं आहे, कारण की रस्ता नुकताच रुंद झालेला आहे. महिना दोन महिन्यापूर्वीच हा सुरू करण्यात आलेला आहे, त्यामुळे वाहन चालकांना याची सवय नाही आहे. त्यामुळं त्या बाजूला एक, ह्या बाजूला एक, ह्या साईडला एक, असे 3 पोलीस, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी वॉर्डन जे आहे त्या ठिकाणी नेमणं गरजेचं आहे, नाहीतर भविष्यात एखादा मोठा अपघात होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट बघण्यासाठी आपण आमचं batmi.in news channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.